माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांचे पुत्र नविद अंतुले हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आज मातोश्री इथे उद्धव ठाकरे यांच्या हस्ते नवीद शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. नवीद यांच्या शिवसेना प्रवेशानं सुनील तटकरेंना मोठा धक्का मानला जातोय. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री होते बॅरिस्टर ए आर अंतुले आणि त्यांचे पुत्र नाविद अंतुले आता शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज मातोश्रीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेत प्रवेश करतील. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण बघतोय नाविद अंतुले आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. शिवसेनेसाठी ही आनंदाची बाब जरी असली तरी मात्र सुनील तटकरे यांचं टेन्शन वाढवणारी आहे.
नक्कीच नील, सुनील तटकरे यांचं टेन्शन वाढवणारी आहे. अंतुले कुटुंब हे जे आहे ते अलिबाग, महाड, गोरेगाव, म्हसळा या भागामधलं एक मोठं नाव आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याशी जोडलेले अनेक लोक त्या भागात आहेत. त्यामुळे अनंत गीते यांची परिस्थिती या निवडणुकीमध्ये थोडीशी डोलायमान मानली जात होती किंवा त्यांना अडचणीचं ठरेल असं म्हटलं जात होतं. सुनील तटकरे तुलनेने जास्त ताकदवान त्या भागामध्ये या निवडणुकीत वाटत होते. पण असं असताना अंतुले फॅमिली जर का या ठाकरे कुटुंबाशी किंवा मातोश्रीशी जोडली जाते, शिवसेनेत प्रवेश करते, तर निश्चितच शिवसेनेची बाजू जी आहे ती किंचितशी या भागामध्ये जो आहे महाड असेल, गोरेगाव असेल, म्हसळा असेल, हा जो पट्टा आहे, श्रीवर्धन असेल विशेषतः, या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकद शिवसेनेची वाढू शकते. मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये जी कोकणी मुसलमान किंवा मुस्लिम मतं जी आहेत ती अंतुलेंशी जोडलेली आहेत, त्याचा फायदा जो आहे तो शिवसेनेला होऊ शकतो.
जी
आणि दुसरा महत्वाचा झटका म्हणजे अंतुले यांनीच राजकारणामध्ये जो आहे तो सुनील तटकरेंचा प्रवेश केला होता किंवा राजकारणात अंतुलेंनी सुनील तटकरेंना लॉन्च केलं होतं. आणि असं असताना मधल्या काही काळामध्ये राजकीय समीकरणांमुळे तटकरे कुटुंबीय आणि अंतुले कुटुंब यांच्यामध्ये उघड जी आहे झाली होती, उघड वाद समोर आले होते, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले होते. मात्र त्यावेळी आघाडी किंवा एकत्र असल्यामुळे ते वाद फार समोर येत नव्हते.
जी
आता अंतुले, नावेद अंतुले, अंतुलेंचे चिरंजीव आहेत.
हम्म
काही वर्षांपूर्वी बॅरिस्टर ए आर अंतुले यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर नावेद अंतुले आता शिवसेनेच्या वाटेवरती आहेत. त्यामुळे निश्चितच शिवसेनेला हा एक चांगला जो आहे तो हे क्षण म्हणावा लागेल.
अगदी
शिवसेनेची ताकद काही अंशी वाढेल.
जी बिलकुल अगदी वाढू शकते. धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. माजी मुख्यमंत्री आहेत बॅरिस्टर ए आर अंतुले आणि त्यांचे पुत्र नविद अंतुले आता शिवसेनेत प्रवेश करतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.